राजबिंडा दिसतोय माझा मुलगा. सुमतींनी त्याच्यावरून कडाकडा बोटं मोडली. आई, काहीही असतं तुझं. दिव्या, अगं आवरलं का तुझं? आपल्याला आता निघायला हवं. अनुराधा म्हणाल्या. हो आई, आले. आत्या, दक्ष कुठाय? तो नि दीक्षा थोड्या वेळात येतायत. दीक्षाचा ताप थोडा वाढलाय म्हणाला. हम्म, कामं नको म्हणून ताप वाढतात यांचे. आता पुढे. याला केलेल्याची कदर नसणे म्हणतात आत्या. ए आई, दिनेश भाईचा कॉल होता. तो डायरेक्ट हॉलवर येणार आहे. दिव्या आनंदात म्हणाली. पण दिनेशचं नाव ऐकून निवेदिता मात्र अस्वस्थ झाली. बरं झालं तो आला ते. जरा म्हणून यायला मागत नाही हा मुलगा. निवेदिता, चल बाळ, निघायला हवं. हं, हो. निवेदिता सगळ्यांसोबत बाहेर पडली. एका गाडीत नितीन, सुमती, दिव्या आणि नितीनची काकी होती. दुसऱ्या गाडीत निवेदिता, अनुराधा, मामा मामी होते आणि बाकीच्यांसाठी वेगळी गाडी केली होती. सगळेजण हॉलकडे रवाना झाले. नितीनची गाडी घर सोडून थोडी पुढे आली तसं दोन तीन माणसं त्याच्या गाडीच्या समोर आली. तसा ड्रायव्हरने गाडीला ब्रेक मारला. ए चला उतरा खाली. त्या माणसाने चेहऱ्यावर मास्क घातला होता. त्याने गाडीचा दरवाजा उघडून नितीनला बाहेर काढलं आणि त्याच्या कानपटीवर बंदूक लावली. कोण आहात तुम्ही? सोडा माझ्या मुलाला. सुमती रडत म्हणाल्या. ए थेरडे, हातात आलेली शिकार अशी सोडत नसतो आपण. त्याने आपल्या साथीदाराला इशारा केला तसं त्याने नितीनला गाडीत कोंबलं. नितीन प्रतिकार करायचा प्रयत्न करत होता पण ते त्याच्यावर भारी पडले. गुंडांनी नितीनला गाडीत घातलं आणि ते त्याला घेऊन निघून गेले. तेवढ्यात बाकीच्या गाड्या तिथे पोहोचल्या. सुमती, दिव्या खूप घाबरल्या होत्या. त्यांनी घडलेला प्रकार अनुराधांच्या कानावर घातला तसा अनुराधाने लगेच दक्षला कॉल केला. दक्ष, हॅलो आई, मी आणि दीक्षा आत्ताच निघालोय. तुम्ही पोचलात का तिकडे? दक्ष, अरे एक प्रॉब्लेम झालाय. असं म्हणत अनुराधाबाईंनी घडलेला प्रकार त्याच्या कानावर घातला. आई, तू बिलकुल काळजी करू नकोस. मी बघतो काय करायचं ते. तुम्ही हॉलवर जा. उगाच त्या लोकांना काळजी नको लागायला. हो चालेल. अनुराधाबाईंनी कॉल कट केला. त्यांनी दक्षचा निरोप सगळ्यांना सांगितला तसे सगळे हॉलवर जायला निघाले. अनुराधाबाईंनी दिनेशला कॉल करून कल्पना देऊन ठेवली. इकडे ते गुंड नितीनला घेऊन एका गोडाऊनमध्ये आले. त्यांनी नितीनला आत आणलं आणि त्याचे हात सोडले. आई गं, यार कसलं करकचून पकडलं होतं साल्यानो. हात दुखायला लागले ना माझे. नितीन हात झटकत म्हणाला. सॉरी साहेब, पर कशी वाटली आपली ॲक्टिंग? त्याचा पंटर म्हणाला. तशी नितीनने सटकन त्याच्या कानाखाली ठेवून दिली. का, काय झालं साहेब? माझ्या आईला थेरडी म्हणाला ना तू, त्याचंच इनाम. नितीन चिडत म्हणाला. सॉरी ना साहेब, ते रिॲलिस्टिक वाटायला पाहिजे म्हणून. हं, ठीक आहे ठीक आहे. आता एकदम रिलॅक्स वाटते. बरं, माझी सगळी सोय झाली आहे ना? पुढले आठ दिवस तरी मला नीट राहता आलं पाहिजे. म्हणजे कसं पुढचा प्लॅन एक्झिक्यूट करायला मोकळे. साहेब, पण कशावरून प्रिया मॅडम आत्महत्या करतील? तिने आत्महत्या केलीच पाहिजे. आणि नाहीच केली तर? आपण कशाला आहोत? संपवून टाकू तिला. ती एकदा मेली की मग माझी सुटका.
प्रिया, माझी लाडकी प्रिया, का सोडून गेलीस तू मला? मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही प्रिया. नाही जगू शकत. माझी प्रिया मला परत पाहिजे. प्रिया. नितीन नाटकीपणे रडत म्हणाला आणि जोरजोरात हसू लागला. कशी वाटली माझी ॲक्टिंग? नितीन आरामात खुर्चीवर बसत म्हणाला. एकदम बकवास. एक दमदार आवाज गोडाऊनमध्ये घुमला. बायको, हे बघ. जिसको ढूंढा गली मोहल्ला वो हमारे घर के पिछवाडे ही मिला. इकडे आहे तुझा लाडका दीर. त्याने दीक्षाला हाक दिली. तू? तू इकडे कसा आलास? तुझा स्पेशल परफॉर्मन्स बघायला आलो. सोबत माझ्या लाडक्या बायकोलाही घेऊन आलोय. तिचंही मनोरंजन व्हायला हवं ना? नितीन आजपर्यंत या दक्षचा एकही ट्रॅप फेल गेला नाही. दक्ष स्माईल देत म्हणाला. हट बे. ए बघताय काय, पकडा त्या दोघांना. जाम माजलेत दोघे. याचा तर कायमचा निकाल लावून टाका. म्हणजे माझ्या आणि माझ्या या सेक्सी अँड ब्युटिफुल दिशू डार्लिंगमध्ये लुडबुडणार नाही हा. नितीन त्वेषाने ओरडला. पण त्याची माणसं ढिम्म उभी होती. दक्षने त्यांना इशारा केला तसे ती पुढे आली आणि त्यांनी नितीनला पकडलं. दीक्षा. दक्षने दीक्षाला नजरेने खुणावलं तशी ती रागात नितीनकडे आली आणि त्याच्या सटासट कानाखाली वाजवायला सुरुवात केली. दीक्षा, तुला सोडणार नाही मी. नितीन चवताळून ओरडला तशी तिने त्याच्या अजून एक कानाखाली दिली. तुला बोलले होते ना मी नितीन, माझ्या नवऱ्याने मला सांगितले तुला कुणी त्रास दिला तर बिनधास्त त्याच्या कानाखाली दे, बाकीचं मी पाहून घेतो. आज मी तेच केले. तुझ्यासाठी या कानाखाली म्हणजे अगदीच टुकार शिक्षा आहे. तुझ्यासारख्या माणसांना ना उलटं टांगून मिरचीची धुरी दिली पाहिजे. माणूस म्हणून जगण्याच्याही लायक नाहीस तू. किती मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केलीस, कित्येकांचे जीव घेतलीस तू, तरी मन नाही भरलं तुझं. म्हणून आज प्रियालाही मारायला निघाला होतास. पण तुझ्या पापांचा घडा भरलाय आता. आता तुझी सुटका नाही. कोण अडकवणार मला? तू की तुझा लाडका नवरा? गेल्या वेळेस याच्या बहिणीला उचललेलं विसरला बहुतेक हा. नितीन कुस्तीत हसत म्हणाला. तशी दीक्षाने अजून एक कानाखाली ओढली आणि त्याच्या पोटात गुद्दा घातला. तिने त्याच्या दोन्ही गुडघ्यांवर सणसणीत लाथ घातली. इतके दिवस जी आग तिच्या मनात धगधगत होती तिचा आज उद्रेक झाला होता. दक्ष लांबूनच तिला पाहत होता. ती हे सगळं सांभाळायला किती समर्थ आहे हे त्याच्या लक्षात आलं होतं. तुझ्या विरुद्धचे सगळे पुरावे आहेत माझ्याकडे. केयाला कसं मारलंस, दिव्याला कसं किडनॅप केलंस, तू स्वतःच्या किडनॅपिंगचा प्लॅन कसा केलास, नीता राठोडला सुसाईड करायला कसं भाग पाडलंस, हे आणि बरंच काही. मी बोलायला गेले ना तर दिवस कमी पडेल. उरलेला समाचार पोलीस घेतीलच. दीक्षा त्याच्यावर जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. एकेकाळी तिने त्याच्यावर जीवापाड प्रेम केलं होतं नि आज ती थोडी हळवी झाली. दक्ष तिच्या शेजारी येऊन उभा राहिला. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला नजरेनेच आश्वस्त केले. तुझी आझादी संपली आहे नितीन. आता तुझी सुटका कुणीही करू शकत नाही. तुझी माणसं ऑलरेडी पोलीस कस्टडीत पोहोचलेत. बाकीच्यांना पोलीस उचलतीलच. नितीन, प्रत्येक गोष्टीचा अंत असतो, तसा तुझ्या क्रूर कृत्याचा अंत जवळ आलाय.
नाही दक्ष, मला संपवू शकेल अशी व्यक्ती जन्माला आलेली नाहीये. मी तुला असं तसं सोडणार नाही. तू मला सहजासहजी अडकवू शकशील असं तुला वाटत असेल तर ती तुझी चूक आहे. मी उद्ध्वस्त करेन तुम्हाला. मी परत येईन, माझे शब्द लक्षात ठेव. नितीन उचळून म्हणाला. त्याच्या डोळ्यातून आग बरसत होती. इतक्यात गोडाऊनचा दरवाजा उघडला आणि प्रिया, सुमती, अनुराधा, दिव्या, दिनेश आणि निवेदिता आत आली. कार्तिकही पाठोपाठ पोलिसांना घेऊन पोचला. प्रिया आणि सुमती रडत होत्या तर बाकी सगळे सुन्न होऊन नितीनकडे पाहत होते. प्रिया, अजूनही तुला याच्याशी लग्न करायचंय? दक्षने तिच्यावर नजर रोखली. सॉरी दादा, प्रिया मान खाली घालत म्हणाली. तिच्या डोळ्यातून अविरत अश्रू ओघळत होते. नितीन, माझा नितीन. दक्ष, एकदा माफ कर त्याला, तो परत असं नाही वागणार. बास बास झालं मावशी, माफ करायचं तुझ्या मुलाला? अगं याची लायकी तरी आहे का माफी मागायची? याने माझ्या बहिणीला किडनॅप केलं, अनेक मुलींची अब्रू लुटली, अनेक मुलींवर अत्याचार केले. अशा माणसाला सोडायचं म्हणतेस तू? आजवर तुझ्याकडे पाहून मी याला पाठीशी घालत आलो. याला बिघडवण्यासाठी तूच कारणीभूत आहेस. एवढे होऊनही तुझे डोळे उघडत नाहीत. मला माहिती तू हे सगळं या तुझ्या बायकोच्या सांगण्यावरून करतोयस. अरे तिची नियत चांगली नाहीये. तुला सांगते सुमती, माझ्या सुनेविरुद्ध एक अवाक्षरही काढायचं नाही. एवढं सगळं होऊन तू तिला दोष देतेस? तुझा लेक जो वागला, जे वागतोय त्याबद्दल तुला काहीच वाटत नाहीये? मावशी, माझ्या दीक्षाबद्दल एक शब्द जरी बोललीस तर मी बिलकुल सहन करणार नाही. ही माझी सगळ्यांना वॉर्निंग आहे. तुला माहितीये तुझा हा मुलगा काय करणार होता? एक तर मग तुझा हा नालायक मुलगा प्रियाला किडनॅप करून त्याच्या माणसांकरवी तिच्यावर रेप करून तिला मारून टाकणार होता. दक्ष रागात म्हणाला तसं प्रियाने चमकून त्याच्याकडे पाहिलं. दादा, ती हादरली होती. खरं तेच सांगतोय. या नितीनने स्वतःच्या किडनॅपिंगचा प्लॅन रचला. तो किडनॅप झाल्यावर दोन तीन दिवसात तुला घरातून निघून गेली असं दाखवणार आणि तुला किडनॅप करून तुझ्यावर. दक्षचं बोलणं ऐकून प्रियाच्या डोळ्यात राग उतरला. तिने पुढे येऊन नितीनच्या कानाखाली मारली. दादा, दीक्षा मला पदोपदी समजावत होते, नितीनशी लग्न करू नकोस, पण मी त्यांचं नाही ऐकलं. मला वाटलं लग्न झाल्यावर तरी तू सुधारशील, पण तुझी लायकी दाखवलीस ना शेवटी. I hate you Nitin, I hate you. Inspector please. Yes mister Daksh. Inspector पुढे आले आणि त्यांनी नितीनच्या हातात बेड्या ठोकल्या आणि त्याला घेऊन गेले. जातानाही नितीन दीक्षा दक्षला खुन्नस देत होता. आज त्याचाच प्लॅन त्याच्यावर उलटला होता. हे सगळं दक्षच्या हुशारीमुळे झालं होतं. गेले आठ दिवस त्याने जीवाचं रान केलं होतं, ज्याचं हे फळ होतं. आजही नितीनचं सत्य सगळ्यांना कळावं म्हणून दिनेशला सांगून त्याने सगळ्यांना इथे घेऊन यायला सांगितलं होतं. नितीन नावाचा चॅप्टर तूर्तास तरी क्लोज झाला होता. दीक्षा, प्रिया रडत तिच्यासमोर हात जोडून उभी राहिली. I am sorry. ठीक आहे प्रिया, केलं तुला माफ. पण एक सांगायचंय, परत कधी कोणाचा विश्वासघात करू नकोस. परक्या माणसांनी काही केलं तर काही वाटत नाही, पण आपलीच माणसं पाठीत खंजर खुपसतात ना, तेव्हा त्या वेदना फार भयानक असतात. यापुढे तू माझ्यासाठी पूर्णपणे अनोळखी असशील. ना आपल्यात कुठलं नातं असेल ना मैत्री. एका नव्या आयुष्याला सुरुवात कर प्रिया. जा. दीक्षा वळून बाहेर निघून गेली. नितीनला अटक झाली पण सुमतींची हालत पाहण्यापलीकडे गेली होती. सुमा, अनुराधाने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. नाही ताई, आज फक्त तुझ्या मुलामुळे माझा मुलगा जेलमध्ये गेलाय. प्रियासोबत लग्न केल्यावर कदाचित तो सुधारला असता. पण नाही, तुझ्या मुलाला ते पाहवलं नाही. सुमती त्यांचा हात झिडकारत म्हणाल्या. सुमा, अगं काय बोलतेस तू हे? अगं माझ्या मुलीला किडनॅप केलं त्याने. अनेक मुलींची आयुष्य उद्ध्वस्त केली नि असं असताना अजूनही तू त्याच्या वागण्याचं समर्थन करतेस? खरं तर त्याच्या आजच्या परिस्थितीला तू जबाबदार आहेस सुमा. त्याची प्रत्येक चूक दुर्लक्ष केलीस तू आणि आज हे सगळं घडलं. अजूनही तुला जर आम्ही चुकीचे वाटत असू तर यापुढे मला तुझ्याशी एकही संबंध ठेवायचा नाहीये. अनुराधाबाईंनी त्यांना चांगलंच सुनावलं आणि त्या प्रियाच्या आईवडिलांजवळ आल्या. प्रियाचे आई बाबा, मला माहितीये तुमची किती माफी मागितली तरी तुमचं न भरून येणारं नुकसान झालंय. लोकांना, नातेवाईकांना तुम्हाला फेस करावं लागणार आहे. त्यासाठी खरंच जमलं तर माफ करा. त्यांनी हात जोडले. नाही अनुराधाताई, खरं सांगू, आम्हाला नितीन कधीच आवडला नव्हता. फक्त प्रियासाठी आम्ही या लग्नाला तयार झालो. खरं तर जे झालं ते चांगलंच झालं असं म्हणायला हवं. नाहीतर विनाकारण आमच्या मुलीचा बळी गेला असता. प्रिया, मला वाटतं झालं तेवढं पुरे झालं. आता आपण घरी निघायला हवं. प्रियाचे बाबा म्हणाले. हो बाबा, प्रिया हताश होत म्हणाली नि त्यांच्या मागे चालू लागली. बाकीही सगळेजण घरी जायला निघाले. तिकडून निघाल्यापासून दीक्षा तशी शांतच होती. डोक्यात हजार विचार फिरत होते. दक्षला तिला डिस्टर्ब करणं योग्य वाटलं नाही. घरी आल्यावर सगळे हॉलमध्ये बसून राहिले. कुणाला काय बोलावं सुचत नव्हतं. अनुराधाही सुन्न झाल्या होत्या. काकी, मला माहितीये आज जे घडलं त्याचा तुला त्रास होतोय. पण हे कधी ना कधी घडणारच होतं. नितीन कधीच सुधारणार नव्हता काकी. दक्षने त्याला कमी चान्स दिला का? हवा तेवढा पैसा खर्च केलाय दक्षने त्याच्यावर. पण त्याला त्याची बिलकुल पर्वा नाही. जे घडलं ते घडलं. पुढचं आयुष्य तर थांबून राहत नाही ना? दिनेशनेच बोलायला सुरुवात केली. आई, दादा बरोबर बोलतोय. मला वाटतं आपण मूव्ह ऑन व्हायला हवे. नाथाकाका, सगळ्यांसाठी चहाची अरेंजमेंट पाहून घ्या नि दुपारच्या जेवणाचंही काहीतरी ठरवा. दीदी, जरा बघ ना. दक्ष म्हणाला. हो पाहते. निवेदिता उठून आत निघून गेली. दीक्षा, जरा रूममध्ये ये. दक्षने तिच्यावर नजर टाकली आणि तो रूममध्ये जायला वळला. नितीनला अटक केल्यापासून दीक्षा शांत शांत होती आणि ही शांतता दक्षला त्रास देत होती. तिचा स्वभाव पाहता तिचं काहीही रिॲक्ट न करणं हे जरा भीतीदायकच होतं. तो तिला रूममध्ये घेऊन आला आणि त्याने रूमचा दरवाजा लावून घेतला. Are you okay? त्याने एकदम सॉफ्टली विचारलं.
का दक्ष? हे सगळं माझ्या बाबतीतच का होतं? सांग ना मला. तूच मला खड्ड्यात टाकलंस आणि तूच मला त्यातून बाहेर काढायचा प्रयत्न केलास. का? कशासाठी? तुझे आभार मानू की तुझ्यावर चिडू हेच मला कळत नाही. तुझ्यामुळे माझी फॅमिली माझ्यापासून दुरावली. मी एकटी पडले यासाठी तुझ्यावर चिडू की नकळत तू मला नितीनपासून वाचवलंस यासाठी तुझे आभार मानू? माझं काय चुकलं दक्ष म्हणून तू माझ्याशी असं वागलास? सांग ना रे. अजून किती छळणारेस तू मला? फायनली दीक्षाने तोंड उघडलं. दीक्षा, शांत हो तू. आता सध्या कसलाच विचार करू नकोस. सगळं सुरळीत झालं की आपण बोलूया ना यावर. दक्ष तिला समजावत म्हणाला. नाही बोलायचं मला तुझ्याशी. I hate you चिडकू कारखानीस, I hate you. दीक्षा त्याच्या छातीवर बुक्के मारत म्हणाली. तिला आतून किती त्रास होतोय हे दक्षला जाणवत होतं. तुला हवा तेवढा माझा तिरस्कार कर, पण स्वतःला त्रास करून घेऊ नकोस दिशू, प्लीज. हे तू बोलतोयस? ज्या माणसाने मला त्रास द्यायची शपथ घेतली तो माणूस मला सांगतोय की त्रास करून घेऊ नको. वा मिस्टर कारखानीस, अजब दुटप्पी वागणं आहे तुमचं. दीक्षा, मला नाही बोलायचं तुझ्याशी. दीक्षा त्याच्याकडे पाठ करत म्हणाली. तू आराम कर. दक्ष काही न बोलता तिथून निघून गेला. आता या क्षणी तिला एकटं राहण्याची गरज आहे हे त्याच्या लक्षात आलं होतं. दक्ष खाली आला तेव्हा कार्तिक आणि दिनेश खाली बसले होते. निवेदिता पाहुण्यांची उठबस पाहण्यात बिझी होती. बऱ्याचशा नातेवाईकांनी परत जायची तयारी करायला घेतली होती. अनुराधा, हा नितीन असं का वागला असेल ग? तो वाया गेला हे माहीतच होता, पण इतका फुकट गेला असेल वाटलं नव्हतं. मामा म्हणाले. काय बोलायचं दादा, आपण कमी का प्रयत्न केले त्याला सुधारायचे, पण ऐकेल तो नितीन कसला. तरी बरं लग्नाआधी त्याचे मनसुबे समोर आले नाही तर त्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. अनुराधा हताश होत म्हणाल्या. आत्या, पण सुमती आत्या? निवेदिता म्हणाली. तिने इकडे यायला नकार दिला. तिचं एक वागणं माझ्या समजण्यापलीकडलं आहे बघ निऊ. एवढं सगळं होऊनही ती नितीनला पाठीशी घालतेय. मुलाच्या प्रेमात पुरती आंधळी झालीय ती. दादा, नितीन दादाने मला खरंच किडनॅप केलं होतं? दिव्याने विचारलं. हो दिव्या, तेव्हा तुला पुढे करून त्याने स्वतःची सुटका करून घेतली. पण यावेळेस नाही. यावेळेस त्याला पूर्ण ट्रॅप केलं होतं मी. आई, कदाचित तू माझ्यावर रागावली असशील, पण माझा नाईलाज होता. मी अशा माणसाला बाहेर फिरताना नाही पाहू शकत. नाही रे दक्ष, उलट मीच स्वार्थी बनत आले होते. बहिणीच्या प्रेमात आंधळी झाले होते. माझ्या दीक्षालाही किती आणि काय काय बोलायची सुमा, पण मी दुर्लक्ष करत आले. पण दीक्षाने तोंडातून एक शब्दही काढला नाही. उलट मीच तिची गुन्हेगार आहे. अनुराधा म्हणाल्या. आई, असं का बोलतेस? बरं, मला असं वाटतंय की नितीन हा चॅप्टर आजपासून आपल्यासाठी क्लोज झाला. विनाकारण तोच तोच विचार करून स्वतःला मनस्ताप करून घेण्यापेक्षा ते बरं. आई, तू थोडे दिवस दिनेश दादासोबत दिल्लीला जा. दिव्याला इथेच राहू दे, मी आणि दीक्षा आहोत. त्यापेक्षा मी काय म्हणतो, मॉम डॅड ही इंडियात येणार आहेत, तर तुम्ही सगळेच चला. तेवढाच सगळ्यांना चेंज. बरोबर ना कार्तिक? दिनेशने सजेस्ट केलं. ॲब्सल्युटली राईट. या सगळ्यांना एका ब्रेकची गरज आहे दक्ष, खास करून दीक्षाला. कार्तिक सूचकपणे म्हणाला तशी दक्षने मान डोलावली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.